महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांच्या कार्यपद्धतीबद्दल सतत चर्चा केली जाते. त्यातील एक महत्त्वाचा मुद्दा असा घेतला जातो की एजंट सगळं खाऊन मोकळं करतायत आणि एजंटगिरी थांबवायला पाहिजे, असा एक शब्दप्रयोग असतो. आपण याबद्दल खोलात जाऊन विचार केल्यास आपल्या असं लक्षात येईल की महाराष्ट्र शासनाचं किंवा भारत सरकारचं हे ई धोरण जे आहे, पेपरलेस धोरण, म्हणजे आज सगळ्या योजना ज्या आहेत त्या त्यांचे अर्ज सगळे ऑनलाईन पद्धतीने भरले जातात आणि हे शासनाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्यासाठी सेतू कार्यालय आहेत, नेट कॅफे आहेत, त्यांच्याबद्दल कधीच कोणी आक्षेप घेत नाही की ते एजंट आहेत, ते तर पैसे घेतात, काम करतात. मग समजा बांधकाम कामगारांचंच जर काम केलं त्यांच्या सगळ्या ऑनलाईन कार्यपद्धतीबद्दल, मग त्यांना कशाला दरोडेखोर ठरवलं जाते, हे आपण समजावून घेतलं पाहिजे. मुळातच सरकारला कामगार संघटनेबद्दल घृणा आहे. जितकं मिळेल तेवढं कामगार संघटनांना बदनाम करणं हे आहे. कामगार संघटनांना बदनाम करण्यासाठी एजंटगिरी म्हणून काम करणारे त्यांच्याशी त्यांना जोडलं जातं. आपण जर असा विचार केला समजा की बांधकाम कामगारांचं कार्ड काढणं, नूतनीकरण करणं, लाभ मिळवून देणं, ही जी सर्व कामं आहेत ती समजा एखादी संघटना जर करत असेल तर ती ज्या पद्धतीनं करते आणि एखादी नेट कॅफेमध्ये जर काम चालू असेल तर ते कशा पद्धतीने केलं जातं, काहीच फरक नाही. त्यांना त्याच पद्धतीने फॉर्म भरावे लागतात, तीच सगळी यंत्रणा राबवावी लागते. काय फरक आहे? खरं म्हणजे फरक असा आहे की संघटनांनी हे काम करायला हवं की उदाहरणार्थ समजा आता बोनस 2021 साली जाहीर केला होता, त्यावेळचे मंत्री, आत्ताही असलेले मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांनी बांधकाम कामगारांना 5,000 रुपये बोनस जाहीर केला होता आणि तो नंतर थांबला निर्णय. मग मी त्यांना मुंबईमध्ये भेटायला गेलो होतो. मी म्हटलं काय झालं तुमच्या निर्णयाच, त्याची अंमलबजावणी का होत नाही? ते म्हटले त्यावेळचे जे मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांना असं वाटतंय की ठाकरे साहेब की फक्त बांधकाम कामगारांना दिलं की इतर कामगार नाराज होतील आणि म्हणून त्यांनी दिलेलं नाही. आता याचा खरं म्हणजे काही संबंध नाही. बांधकाम कामगारांच्यासाठी त्यांच्या श्रमातून, घामातून महाराष्ट्रातल्या 1% बिल्डर्स आहेत, कंत्राटदार आहेत, ते त्या मंडळाकडे जमा करतात, त्याच्यातून त्यांना लाभ मिळतात. इतर कामगारांचा काही संबंध नाही.
मग असं म्हटल्यानंतर आम्ही हायकोर्टमध्ये गेलो. हायकोर्टने सांगितलं की महाराष्ट्र शासनाला तुम्ही बोनसबद्दलचा निर्णय करा आणि त्यांनी केलेलं नाही अजून. हे या निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा आम्ही कामगार मंत्र्यांना भेटलेलो होतो, माजी कामगार मंत्र्यांना. सुरुवातीला त्यांना बरं वाटलं, म्हटलं इलेक्शन आलेले आहे, तुम्हाला याचा फायदा होईल. नंतर एकदा भेटलो, काय सचिवांनी त्यांच्या मनात भरवलं कमा कोणास ठाऊक, आणि त्यांचं मत फिरलं आणि एकदम आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर 2 दिवस त्यांनी 5,000 रुपये देणार म्हणून घोषित केलं. इतकंच नव्हे तर या कामगार मंत्र्यांनी पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे असं सुद्धा सांगितलं आणि प्रत्यक्षामध्ये मात्र त्याचा निर्णय झालेला नव्हता. निवडणुका होऊन गेल्या तरी अजूनही त्याचा निर्णय झालेला नाही. तर हे याच्याबद्दल एक सामुदायिकपणे समूहानं काम करणं म्हणजे संघटना, की जी संघटना रजिस्टर असते, कामगारांना पावत्या दिल्या जातात आणि काम करण्याचा हक्क आहे, अधिकार आहे. संघटनेला कामगारांच्याकडून कितीही निधी घेण्याचा अधिकार आहे, वर्गणी घेण्याचा अधिकार आहे. आता मुद्दा इथं येतो की ह्या संघटना सोडून एजंट लोक का काम करतात, ते तरुण आहेत विशेषतः. त्याचं पहिलं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या नोंदणीकृत बेकारांची संख्या तरुणांची 72 लाखापेक्षा जास्त आहे. ते 72 लाख सुशिक्षित तरुणांना आज नोकऱ्या नाहीत आणि त्यांना मिळेल ते काम करावं लागतं. अशा वेळेला अशा बेकारांची फौज ह्या सगळ्या अर्ज भरण्यामध्ये आलेली आहे आणि ते अर्ज करतात. त्यांच्यावर घेण्यात येणारे आक्षेप, त्यांच्यावर करण्यात येत असलेले आरोप धादांत खोटे आहेत. उदाहरणार्थ असं म्हणतात की एजंटांनी बोगस कामगारांची नोंदणी केलेली आहे. आता मला सांगा की कामगारांची नोंदणी होत असताना जोपर्यंत सरकारी कामगार अधिकाऱ्याची खात्री पटत नाही की हा बांधकाम कामगार आहे तोपर्यंत त्याच्यावर तो सही करत नाही. एकदा अधिकाऱ्याने सही केली की त्याला कोण जबाबदार आहे? पण हे चुकूनही कोणी अधिकारी बोलत नाहीत म्हणा, सरकार बोलत नाही, राजकारणी बोलत नाहीत की बोगस नोंदणीला सरकारी कामगार अधिकारी जबाबदार आहेत. दुसरं असं की कामगारांची व्याख्या बघितली जात नाही. काय कामगारांची व्याख्या आहे तुम्ही बघा, हे कायद्याचं पुस्तक उघडून बघा, कलम 2 मध्ये आहे इमारत पाडणारा, इमारत बांधणारा, इमारत दुरुस्त करणारा, हे आहेतच, हे बांधकाम कामगार. त्याच्याशिवाय दळणवळण साहित्य सगळे दुरुस्त करणारे, धरणं बांधणारे, गटारी बांधणारे हे सुद्धा बांधकाम कामगार आहेत. महाराष्ट्र शासनाने असा सुद्धा निर्णय केलेला आहे की 15 बांधकामासाठी लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत ते सुद्धा सगळे बांधकाम कामगार. एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये असा सुद्धा निर्णय केलेला आहे की रोजगार हमीवर योजनेवर काम करणाऱ्या प्रत्येक कामगारांनी या बांधकाम कामगार योजनेचा लाभ घ्यावा. मग असं जर असेल तर मग बोगस कोण करतं? म्हणजे असं का कोण म्हणत नाही की हे बोगस व्हायला जबाबदारी सरकार आहे? म्हणजे तुम्ही इतक्या लोकांना सवलती दिलेली आहेत हे कार्ड काढण्यासाठी की आपोआपच ती ती जी संख्या आहे ती 1 कोटीच्या वर जाईल. आणि आता खरंच आहे, 93 लाख कामगारांनी अर्ज केलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यातले 55 लाख कामगार हे नोंदणीकृत आहेत. तर मुद्दा असा आहे की हे बोगस नोंदणीबद्दलचं म्हणणं पूर्णपणे खोटं आहे. जरूर एजंट्स असतील, युनियन असतील, यांनी कामगारांच्याकडनं किती पैसे घ्यावेत याला एक तारतम्य बाळगलं पाहिजे, नैतिकता बाळगली पाहिजे. काय फरक आहे एजंटमध्ये आणि युनियनमध्ये? दोन्हीकडेही पैसे घेतात आणि पैसे घेणारा जो आहे तो ते त्याचं काम करताना जगला पाहिजे ना. त्याच्याकडे संगणकाची आवश्यकता आहे, त्यांना हे सगळं रोज बघण्याची आवश्यकता आहे, सगळी कामं धंदा सोडून ती करायला पाहिजेत. आणि आज जर माणसाचं एकाचं कुटुंब जर चालवायचं असेल तर आज 25,000 30,000 रुपयाच्या खाली चालत नाही. आणि त्याच्यामुळे हे जे बदनामी करण्याचं सगळं कारस्थान आहे ते आपण हाणून पाडले पाहिजे. आणखीन एक बाब आहे की हे सगळे मंत्री एका गोष्टीवर बोलायला तयार नाही की मागील 3 वर्षामध्ये फक्त 4 कंत्राटदारांना 15,000 कोटी या मंडळानं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये शेकडो गैरव्यवहार झाले आहेत असं अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी रिमार्क्स मारलेले आहेत. ज्यांना 8,000 कोटी दिलेले आहेत त्यांनी मध्यान्ह भोजन न देताच बिलं उचललेली आहेत. आज भांड्याची क्वालिटी चांगली नाही की जी भांडी बाजारामध्ये 3,500 रुपयेमध्ये मिळू शकतात त्याच्यासाठी ते कंत्राटदाराला 10,000 रुपये देतात. एक पेटी बाजारामध्ये 5,000ला मिळते त्याच्यासाठी ते 17,000 रुपये देतात. म्हणजे हे जे वरून चाललेलं आहे, म्हणजे तुम्ही आता जाहीर करा ना की हे जे सगळे कंत्राटदार आहेत, भांडी वाटप करणारे आहेत, इतर आहेत, त्यांनी कुणालाही टक्केवारी दिलेली नाही असे तर तुम्ही जाहीर करा. नाहीतर असं तरी जाहीर करा की ते टक्केवारी देतात म्हणून आम्ही गप्प बसतोय. म्हणजे तुम्ही टक्केवारी घेणार ते घेणार आणि जे काम करतायत प्रामाणिकपणे जनतेमध्ये त्यांना तुम्ही बदनाम करणार. हे जे आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून माझी एक विनंती आहे सगळ्या ह्या एजंट्सना की त्यांनी सरळ सरळ आता युनियनचे मेंबर होऊन तुम्ही संघटनेकडनं पत्र घ्या. आतापर्यंत आम्ही असं निवारा बांधकाम कामगार संघटना आहे जे काम करणारे आहेत अशा 52 लोकांना आम्ही पत्र दिलेली आहेत. म्हणजे समजा आता आमची युनियन आहे निवारा बांधकाम कामगार संघटना, ती राज्यव्यापी आहे, राज्य आमचं त्याचं क्षेत्र आहे. आमच्या संघटनेचा कोणीही सभासद होऊ शकतो, ज्याची इच्छा असेल तो, मग तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असो, त्यात पक्षाचा काही संबंध नाही. मग असं जर कायद्यानेच दिलेले अधिकार आहेत तर मग तुम्ही सरळ सरळ एक सर्वांनी एक युनियन म्हणून कामाला सुरुवात करा. स्वतःला तुम्ही एजंट म्हणून घेण्यापेक्षा युनियनचे प्रतिनिधी समजून घ्या आणि या सर्व प्रश्नांच्या बाबतीमध्ये तुम्ही काम करा. आता एक मी याच्यापूर्वी बोललेलो आहे की आता ह्या मंडळाकडचे पैसे हळूहळू संपत चाललेले आहेत, ते भांडी पेटी सगळं पूर्ण होईल अशी अजिबात शक्यता नाही. त्यामुळं आपल्याला जागं राहिलं पाहिजे. आणि मंडळाच्या ज्या इतर महत्त्वाच्या योजना आहेत, सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळायला पाहिजे, मुलीच्या लग्नाला आर्थिक सहाय्य मिळालं पाहिजे, डिलिव्हरीसाठी सहाय्य मिळालं पाहिजे, अपघात कामगाराचा झाला तर त्याला विमा मिळाला पाहिजे, मृत्यूचे लाभ मिळाले पाहिजेत, तर हे घरं मिळाली पाहिजेत, हे सगळं सुरू राहणं गरजेचं. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त संख्येने तुम्ही युनियनमध्ये सहभागी व्हा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर जरूर आमच्याशी संपर्क साधा. मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल जे आहे ते असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. हे तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि याबद्दलचा प्रसार करा. माझा मोबाईल क्रमांक आहे, जर कोणी आपल्याला काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. नंबर आहे 9960499366. धन्यवाद.